नमस्कार मित्रांनो, आपल्या शेतकरी बांधवांसाठी आज आपण अतिशय महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. दुधाळ गायची योग्य निवड कशी करावी? गायी निवडताना जर आपण काळजीपूर्वक निरीक्षण केले तर कमी खर्चात जास्त उत्पादन मिळवता येते. चुकीची निवड केल्यास शेतकऱ्याला आर्थिक नुकसान होऊ शकते. म्हणूनच आज आपण टप्प्याटप्प्याने दुधाळ गायची निवड करताना कोणत्या गोष्टींकडे लक्ष द्यायचं ते पाहणार आहोत. जात निवड. स्थानिक व विदेशी जाती यामध्ये फरक. भारतीय जाती साहिवाल, गिर, रेड सिंधी, थारपारकर. विदेशी जाती Jersey, Holstein Friesian, H F. हवामान, आहार, दूध विक्री बाजार पाहून जात ठरवावी. उदाहरण, कोरड्या भागात साहिवाल उत्तम, तर दुधाचे जास्त उत्पादन हवे असल्यास एच एफ. जनावराची तब्येत. गाय चांगल्या तब्येतीत, तजेलदार त्वचा असलेली असावी. डोळे तेजस्वी, कान सतर्क, अंगावर रोगाचे व्रण नसावेत. पोट फार लोंबकळलेले नसावे. चालण्याची पद्धत मोकळी, पाय ठिसूळ किंवा वाकळे नसावेत. पोट आणि हाड रचना. शरीर चांगल्या उंचीचे व लांबट असावे. बरगड्या रुंद आणि लांब दिसाव्यात. पाठीचा कणा सरळ व हाडांची रचना मजबूत असावी. गळा लांबट आणि मान सडपातळ असावी. पोटाची क्षमता व चारापचन. दुधाळ गाईचे पोट मोठे व रुंद असावे. चारा पचवण्याची क्षमता चांगली असल्यास दूध उत्पादन जास्त होते. सतत चावणे, जास्त वेळ रवंथ करणे हे चांगल्या गायी.
थनाची रचना. थन दुधाळ गायीचा मुख्य भाग. थन मोठा, मऊ, गुळगुळीत व समप्रमाणात असावा. चारही थन जवळपास सारख्या आकाराचे असावेत. दूध काढून झाल्यावर थन आकुंचन पावला पाहिजे. निप्पल मध्यम आकाराचे, न खूप लहान न खूप मोठे. दात व वय तपासणी. गायीचे वय जाणून घेण्यासाठी दात तपासावेत. दोन वर्षांनी दोन दात बदलतात, त्यावरून वय ठरते. दुधासाठी उत्तम वय तीन ते आठ वर्ष. खूप म्हाताऱ्या किंवा खूप लहान गायी खरेदी करू नयेत.
वंशावळ व उत्पादन इतिहास. गायीच्या मागील पिढीचा रेकॉर्ड तपासावा. आई किंवा बहिणी किती लिटर दूध देतात यावरून अंदाज येतो. विक्रेत्याकडून मागील कळपातील उत्पादन माहिती घ्यावी. प्रजनन व आरोग्य स्थिती. गाय वेळेवर हीटमध्ये येते का हे महत्त्वाचे. सहज पोट भरते का किंवा वारंवार प्रजनन समस्या येतात का तपासा.
लसीकरण झालेले आहे का, रोगांचा इतिहास आहे का हे बघा. बाजार व आर्थिक बाजू. स्थानिक बाजारात जास्त विक्री कोणत्या दुधाची होते हे तपासावे. जास्त फॅट असलेले दूध जास्त दराने विकले जाते. एच एफमध्ये दूध जास्त पण फॅट कमी, तर जर्सीमध्ये दूध कमी पण फॅट जास्त. आपल्या ग्राहकांची गरज काय आहे ते पाहून जात निवडावी. तज्ज्ञांचा सल्ला व अंतिम निर्णय. अनुभवी पशुवैद्य, शेतकरी किंवा डेअरी फार्म मालकांचा सल्ला घ्यावा. खरेदी करताना एकट्याने न जाता जाणकार माणसाला सोबत घ्या. गाय खरेदी करण्यापूर्वी प्रत्यक्ष दूध काढून पाहावे. मित्रांनो, आपण आज पाहिले की दुधाळ गाय निवडताना जात, तब्येत, थनाची रचना, वंशावळ, वय आणि उत्पादन इतिहास या सर्व बाबींचा नीट अभ्यास करणे किती आवश्यक आहे. योग्य निवड केल्यास तुमचा दुग्ध व्यवसाय नक्कीच फायदेशीर ठरतो. तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओ लाईक व शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या भागात आपण गायींची काळजी व व्यवस्थापन या विषयावर चर्चा करू.